श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 138चा गूढर्थ आज आपण पाहू. श्रीराम. भ्रमे नाडळे वीतते गुप्त झाले, जीवा जन्मदारिद्र ठाकूनी आले, देहे बुधीचा निश्चयो या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. हे मना, हा जीव जन्ममरणाच्या भीतीत सापडल्यामुळे भ्रमिष्ट झालाय, बेशुद्ध झालाय, वेडा झालाय, पिसाट झालाय. याची दृष्टी फिरली आहे, याची रुची बदलली आहे. म्हणून आत्मरूपी वित्त म्हणजे सुवर्णनिधी आत्माराम हा द्रव्याचा साठा, हंडा, ठेवा याला आढळत नाही, याच्या दृष्टीला गोचर होत नाही, दिसत नाही. दृष्टी तरळली असल्यामुळे तो गुप्त झाला आहे, दिसेनासा झाला असून त्यामुळे असा हा अमौलिक द्रव्यसंचय जवळ असूनही या जीवाला तिकडे त्या ठेवीकडे, आत्मरूपाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे वणवण करीत या राजपुत्राला भणंग भिकाऱ्यासारखे कोणी तुकडा टाकील काय अशा स्थितीत जन्ममरणाच्या दारिद्र्यात फिरफिरून दमला, तरीसुद्धा ही जन्ममरण परंपरेची दरिद्रता त्याच्यासमोर दत्त म्हणून आपसरून उभी राहणारच व राहिलीही आहे. आपण होऊन ही आपत्ती याने ओढवून घेतली आहे. ज्याला देहाभिमान, अहंभाव जिंकता येत नाही, सोडता येत नाही, टाकता येत नाही, निरोधन करता येत नाही, आत्मसंयम होत नाही, अनिश्चितता वास्तव्य करून राहिली आहे, ठाणे देऊन बसली आहे, त्या आत्मरूपाचा, आत्मारामाचा, ज्ञानाचा, विवेकाचा ज्याला निश्चय ठाम मत करता येत नाही, त्याला मीपणाच्या योगाने, अहंभावनेने जुन्या लोकांनी, वाडवडिलांनी, जाणत्यांनी ठेवलेले हे गुप्तधन म्हणजे आत्मारामरूप ज्ञाननिधी, सुवर्णाचा हंडा, साठा दिसत नाही, तो आकलन करण्याची ताकद नाही, मनाला दृग्गोचर होत नाही. म्हणून हे मना, तुला तो सुवर्णनिधी पाहिजे असल्यास त्याच सुवर्णस्वरूप अशा आत्मारामाचेच नामस्मरण कर व तो गुप्त ठेवा पहा आणि तूच सुवर्ण हो. जय जय रघुवीर समर्थ.